ह्या 29 गोष्टी करून स्वतःला नेहमी आनंदी ठेवा. 1. ज्या गोष्टी तुम्हाला पटत नाही त्यांना स्पष्ट नाही म्हणायला शिका. त्यावर नंतर विचार करत बसू नका. 2. दिवसातील काही वेळ स्वतःसाठीही ठेवा. 3. लहान मुलांमध्ये मिसळा आणि काही काळ त्यांच्यासारखे होऊन वावरा. 4. जास्तीत जास्त शुद्ध हवा शरीरात जाईल ह्याची काळजी घ्या. दीर्घ श्वसन करा. 5. स्वतःच्या चांगल्या पेहरावातील हसऱ्या चेहऱ्याचे फोटो नजरेला सतत पडेल असा ठेवा. 6. रिकामे राहू नका. काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा. 7. दुसरा कोणी आपले लाड करेल ह्याची वाट पाहू नका. स्वतःच स्वतःचे लाड करा. 8. इतरांशी स्वतःची तुलना करणे पूर्णपणे थांबवा. 9. वर्तमानात जगा. भूतकाळाची आठवण करू नका, तसेच पश्चातापही करत बसू नका आणि भविष्याचा विचार करणे थांबवा. 10. एखादी बाग, देऊळ, नैसर्गिक वातावरणाच्या ठिकाणी प्रसन्नता अनुभवत 10 ते 15 मिनिटे घालवा. 11. नकारात्मक शब्दांचा वापर पूर्णपणे टाळून उत्साहपूर्ण चांगल्या शब्दांचा वापर रोजच्या भाषणात करा. 12. अतिविचार करणे पूर्णतः थांबवा. पुरेशी शांत झोप घ्या, यामुळे दिवसभर तुम्हाला फ्रेश वाटेल. 13. नेहमी सकारात्मक म्हणजे पॉझिटिव्ह विचार करा. निगेटिव्ह विचारांच्या माणसापासून दूर राहा. रिकामे मन सैतानाचे घर असते. त्याकरिता स्वतःला कोणत्या तरी आवडत्या छंदामध्ये गुंतवा. सतत काहीतरी करत राहा, व्यस्त राहा. 14. चिडचिडेपणा, डोक्याला आड्या पाडणारा स्वभाव उखडून टाका. मनाला सतत शांत व प्रसन्न राहण्याची सूचना करा. 15. दुसऱ्याचे यश पाहून तुम्ही कधी घाबरून जाऊ नका. 16. तुमच्या कार्यात सहाय्य किंवा मदत न करणाऱ्यांकडे दुर्लक्ष करा. 17. महत्त्वाच्या नसलेल्या गोष्टीवर वेळ वाया घालवू नका.
18. नाहक दुसऱ्यांच्या जबाबदाऱ्या स्वतःच्या अंगावर घेऊ नका. स्वतःचं काम वाढवू नका. 19. आज दिवसभर काहीतरी चांगले घडणार आहे ही सूचना सकाळी उठल्या उठल्या 5 ते 10 वेळा मनाशी म्हणा. 20. चांगल्या विचारांचे एखादे छोटेसे पुस्तक स्वतःजवळ बाळगा आणि त्यातील एखादा विचार घेऊन त्यावर मनन चिंतन करा. 21. दुसरे आपल्याबद्दल काय विचार करतात हा विचार करणे थांबवा. 22. दुसऱ्याची तुलना करणे थांबवा. 23. भविष्याचा अतिविचार करणे थांबवा. 24. तणावांपासून दूर रहा. 25. दररोज 20 ते 25 मिनिटे उन्हात फिरा. यामुळे शरीराला व्हिटॅमिन डी मिळते. काही वेळेला व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे ही तणाव वाढतो. 26. समोरच्याला माफ करायला शिका आणि माफी मागायलाही शिका. यामुळे आपल्याला त्रास होत नाही. क्षमा करणे आणि क्षमा मागणे यावर विश्वास ठेवा. 27. तुमच्या इच्छेनुसार तुमच्या आवडीचे काम करा किंवा मनापासून काम करा. 28. ध्येय निश्चित करा आणि त्याच्या दिशेने कार्य करा. 29. मनात येणाऱ्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देऊ नका. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.